कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
28 सप्टेंबर हा दिवस माहिती अधिकार दिन सर्वत्र साजरा करावा अशी मागणी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने निवेदनाद्वारे विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यासह जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आल्याची माहिती राज्य कार्यकारिणी सदस्य राहुल कुमार अवचट यांनी दिली. माहितीचा अधिकार अधिनियम 2005 हा कायदा देशभरात सन 2005 पासून लागू करण्यात आला असून शासनाने वेळोवेळी उचललेल्या पावलांमुळे अल्पावधीतच राज्यात हा कायदा लक्षणीय स्वरूपात लोकाभिमुख झाला आहे. महाराष्ट्रात माहितीचा अधिकार अधिनियम 2005 या कायद्याच्या व्यापक प्रसिद्धीसाठी व प्रभावी अंमलबजावणीकरिता शासन स्तरावरून सर्वतोपरी उपाययोजना करण्याची मागणी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने प्रशासनाकडे निवेदनाद्वारे केली असून 28 सप्टेंबर हा आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिन असून कायद्यातील तरतुदी, कार्यपद्धती विविध माध्यमातून व्यापक प्रसिद्धी देऊन व विविध उपक्रम राबवून जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शासनाने 28 सप्टेंबर हा दिवस माहिती अधिकार दिन शासनाच्या निर्देशानुसार साजरा करण्याची मागणी करण्यात आली असून याबाबतचे निवेदन विभागीय आयुक्त पुणे विभागाचे उपायुक्त अण्णासाहेब चव्हाण, जिल्हाधिकारी सुहास दिवसे, पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यासह पोलीस आयुक्त, राज्य माहिती आयुक्त, पुणे खंडपीठ, महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे देण्यात आले आहे. शालेय शिक्षण विभाग तसेच उच्च व तंत्र शिक्षण विभागाने सर्व शाळा, महाविद्यालये, विद्यापीठे व इतर शैक्षणिक संस्थांमध्ये माहिती अधिकार या विषयावर आधारित प्रश्नमंजुषा, चित्रकला, निबंध व वक्तृत्व स्पर्धा तसेच चर्चासत्र व व्याख्यानमाला आयोजित करावी. यासाठी अशासकीय समाजसेवी संस्थांचा सहयोग घेण्यात यावा. हा उपक्रम व्यापक पातळीवर जनसामान्यांना त्यांचे न्याय व अधिकाराबाबत माहिती होण्यासाठी माहिती अधिकार कायदा प्रभावशाली ठरत असून सर्वच शासकीय कार्यालयांमध्ये दरवर्षी 28 सप्टेंबर हा माहिती अधिकार दिन म्हणून साजरा करावा. यावर्षी 28 सप्टेंबर रोजी शनिवार व 29 सप्टेंबर रोजी सुट्टी असल्याने सदर माहिती अधिकार दिनांक 27 सप्टेंबर किंवा 30 सप्टेंबर या दिवशी साजरा करावा. याबाबतच्या आपल्या अधीनस्थ सर्व शासकीय कार्यालयांना याबाबतच्या सूचना कराव्या अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
यावेळी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. पुणे जिल्ह्यातील सर्व तालुकास्तरीय असणाऱ्या तहसील कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, भूमी अभिलेख कार्यालयांसह इतर शासकीय कार्यालयाने देखील माहिती अधिकार दिन साजरा करावा असे आवाहन माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे राज्य कार्यकारिणी सदस्य राहुल कुमार अवचट यांनी केली आहे. प्रतिनिधी अविनाश लोंढे, दौंड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.